तुम्हाला पण घर खरेदी करायचंय, पण कागदपत्र करायला आणि सरकारी ऑफिसमध्ये जायला वेळ मिळत नाहीये, चकरा मारून मारून कंटाळा आलाय, तर थांबा, हे तुमच्यासाठी आहे. सरकारनं आता तुमचं काम सोपं केलंय. येत्या महाराष्ट्र दिनापासून म्हणजेच एक मे पासून राज्यात एक राज्य एक नोंदणी हा उपक्रम राबवला जाणार असल्याची घोषणा राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केली आहे. त्यामुळे आता तुम्हाला कुठेही बसून नवीन घराची नोंदणी करता येणार आहे. म्हणजे पुण्यात बसल्या बसल्या नागपूरच्या घराची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करता येईल. यातून तुमचे पैसे, वेळ आणि सरकारी कार्यालयातील चकरा वाचतील आणि महत्त्वाचं म्हणजे दलालापासून सुटका होणार, असं मी नाही तर मंत्री बावनकुळे यांनी सांगितलंय. त्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि तुमच्या प्रॉपर्टीजचे दस्तावेज लागणार असून ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. त्यामुळे घर खरेदी करण्याचं तुमचं काम अधिक सोपं होणार आहे.